हवामान बदलाचा महाराष्ट्रावर काय परिणाम होईल याबद्दल द एनर्जी अँड रिसोर्स इन्स्टिट्यूट म्हणजेच टेरी या संस्थेनं तीनशे पानांचा अहवाल राज्य सरकारला दिलाय. या अहवालात टेरीनं हवामान बदलाला सामोरं जाताना काय उपाययोजना कराव्या लागतील याची माहिती दिली होती. हवामान बदलाच्या रेट्यात राज्यातील नगदी पिकं हद्दपार करण्याची वेळ येईल असा इशारा सुद्धा या संस्थेनं दिला होता. पण राज्य सरकारला त्याचं कसलंही गांभीर्य नाही, म्हणून आजही हा अहवाल खितपत पडलेला आहे. तिकडे दुबईमध्ये दोन आठवडे चाललेल्या सीओपी म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीजवर श्याम आणि त्याच्या मित्रात चांगलीच चर्चा सुरू होती. श्यामनं त्यावरून मित्राला टेरीच्या अहवालाचा संदर्भ दिला होता. तेवढ्यात नानांनी श्यामला आवाज दिला. नाना म्हणाले, अरे श्यामा इकडे ये बरं, या कॉप ट्वेंटी एटच्या लईच बातम्या येत आहेत, ते नेमकं आहे तरी काय? मोदी साहेब पण गेले होते म्हणे तिकडे दुबईला याच परिषदेसाठी. श्यामनं नानांचे सवाल ऐकताच मित्राचा निरोप घेतला आणि नानांजवळ येऊन बसला. श्याम म्हणाला, नाना मी मित्राला याच कॉप ट्वेंटी एट ची गोष्ट सांगत होतो, पण तुम्ही आवाज दिला म्हणून इकडे आलो. त्यावर नाना म्हणाले, काय सांगत होतास आणि हे कॉप ट्वेंटी एट आहे तरी काय? त्यावर श्यामनं सांगायला सुरुवात केली. नाना, एकोणावीसशे ब्याण्णव साली संयुक्त राष्ट्र संघातील एकशे अठ्ठ्याण्णव देशांनी एकत्र येत हवामान बदलावर विचारमंथन करायला सुरुवात केली. त्यातून या कॉप म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीचा जन्म झाला. यंदा त्याची अठ्ठावीसावी परिषद होती, म्हणून त्याला कॉप ट्वेंटी एट असं नाव देण्यात आलं. याचं यजमानपद होतं संयुक्त अरब अमिरातीकडे, त्यामुळे या परिषदेला विशेष महत्व आलेलं. नानांनी मध्येच विचारलं, ते का रे? याचं कारण जगात सर्वाधिक खनिज तेलाचा साठा अरब देशात आहे आणि त्याचा सर्वाधिक वापर प्रगत राष्ट्रांमध्ये केला जातो. त्यामुळे होतं काय तर जागतिक तापमानात वाढ होते, कारण खनिज तेलाच्या वापरामुळे प्रदूषण वाढत चाललंय. म्हणून मग जिथे सर्वात जास्त खनिज तेलाचं उत्पादन होतं तिथेच त्यावरची चर्चा आयोजित करण्यात आली होती. त्यामुळे जगाचं लक्ष त्याकडे लागलं होतं. दुसरं असं की दोन हजार पंधरा साली पॅरिस करार करण्यात आला होता. या करारानुसार जागतिक तापमान वाढ दोन हजार शंभर पर्यंत दोन अंश डिग्री सेल्सिअस वर गेली नाही पाहिजे, यासाठी सदस्य राष्ट्र कटिबद्ध असणार आहेत. या कराराला आता आठ वर्ष पूर्ण झाली आहेत. पॅरिस करारानुसार सदस्य राष्ट्र नियमांचं पालन करतायत की नाही यावर चर्चा झाली. त्यामुळेच तर जगाचं लक्ष या परिषदेकडे लागलं होतं. श्यामनं सविस्तर उत्तर दिलं. त्यावर नाना म्हणाले, बरं यात शेती संबंधित काही चर्चा झाली का? कारण जागतिक तापमानवाढीचा सर्वाधिक फटका शेतीला बसतोय. त्यावर श्याम म्हणाला, शाश्वत शेती हा मुद्दा घेऊनच परिषदेची सुरुवात झाली. त्यामध्ये शेती आणि अन्न सुरक्षा यावर चर्चा झाली. शेवटी राष्ट्रसंघाच्या फूड अँड ॲग्रिकल्चरने दोन हजार एकवीस साली निश्चित केलेल्या अहवालाप्रमाणे शाश्वत शेतीसाठी प्रयत्नशील राहण्यासाठी सर्व सदस्य देशांनी संमती दिली. एवढंच नाही तर दोन हजार तीस पर्यंत पशुपालनातून होणाऱ्या मिथेनचं उत्सर्जन पंचवीस टक्के कमी करण्याच्या करारावर एकशे पन्नास सदस्य राष्ट्रांनी स्वाक्षरी केली आणि पीक पद्धतीत विविधता यावी यासाठी प्रयत्न करावेत यावर सुद्धा संमती दर्शवली. पण मी अशी बातमीही वाचली की यात प्रगत राष्ट्रातील मोठ्या उद्योजकांच्या लॉबीचा वरचष्मा राहिला, त्यामुळेही सुद्धा परिषदेत नुसत्या थापाच मारल्या. नानांनी मध्येच प्रश्न विचारला होता, पण श्याम म्हणाला, तेही खरंच आहे. मोठमोठ्या खत आणि कीटकनाशक, डेअरी प्रोडक्ट्स तयार करणाऱ्या कंपन्यांच्या प्रतिनिधींची हजेरी या परिषदेत होती. ते हेही पटवून देत होते की हवामान बदलाला अन्य उद्योग खतपाणी घालतायत, पण ते काही पूर्ण सत्य नाही. शेतीतूनही हरितगृह वायूचं उत्सर्जन होतं आणि त्यामुळे त्यावरही मर्यादा घालणं हवामान बदल रोखण्यासाठी गरजेचं आहे. नाना, विशेष म्हणजे आजवर या परिषदेत शेती आणि अन्न संकट यावर फारशी चर्चा होत नव्हती, पण यंदा कॉप अठ्ठावीसच्या परिषदेनं त्यात बदल घडवून आणला. त्यामुळे जागतिक पातळीवर तरी हवामान बदल आणि त्याचा शेतीवर होणाऱ्या परिणामाची चर्चा तरी सुरू झाली आहे, श्यामनं सांगितलं. श्यामचं ऐकून नाना म्हणाले, चला तेवढं तरी बरं झालं. त्यावर श्याम म्हणाला, नाना, हवामान बदलाबाबत दोन हजार पंधरा साली पॅरिस करार झाला, त्यावेळी तर शेती आणि अन्न संकटाचा उल्लेख त्यात नव्हता, पण मागच्या तीन चार वर्षात गरीब राष्ट्रांसोबत प्रगत राष्ट्रांनाही अन्न संकटाचे चटके हे जाणवू लागलेत. शेती उत्पादनातील घट अंगलट येईल की काय अशी शक्यता हवामान बदलानं निर्माण केली आहे. त्यामुळेच तर अशा शाश्वत शेतीसारखा मुद्दा या कॉप देशांनी अजेंड्यावर घेतलाय. त्यावर नाना म्हणाले, हे म्हणजे देर आहे दुरुस्त आहे असंच झालं म्हणायचं. त्यावर श्यामनं होकारार्थी मान डोलवली. श्यामच्या माहितीनं नाना मात्र विचारात पडले होते. मंडळी, नानांप्रमाणे तुम्ही सुद्धा आता Climate Change आणि शाश्वत शेतीचा विचार करताय ना, पण आता नुसता विचार करून चालणार नाही, तर प्रत्यक्ष कृती होणं गरजेचं आहे. नाहीतर हे क्लायमेट चेंजचं संकट सर्वांनाच त्रासदायक ठरेल. महाराष्ट्रातील शेतकरी गारपीट आणि अवकाळी पावसाच्या रूपानं त्याचा अनुभव सध्या घेतोय. Climate Change आणि अवकाळी पाऊस यांच्याबद्दल ॲग्रिकोलानं एक व्हिडिओ यापूर्वीच बनवलाय. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. ॲग्रिकोलाचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्ही अजूनही ॲग्रिकोलाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.